आपल्या इयत्ता दहावीच्या 25व्या बॅचचा हा 25वा सदिच्छा समारंभ आहे. सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. सर्वांनी या ठिकाणी हा आपला कार्यक्रम छानपणे अरेंज केलेला आहे. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले जगताप सर, दहावीच्या वर्ग शिक्षिका चव्हाण मॅडम, त्याशिवाय उपस्थित ठाकूर मॅडम, दहावीला शिकवणारे सर्व शिक्षक किंवा पाचवी ते नववीचे सुद्धा सर्व शिक्षक आणि सर्व विद्यार्थी मित्र, आपल्या श्री साईनाथ शिक्षण संस्थेची स्थापना आदरणीय गाडगे सर यांनी 1989 मध्ये केली आणि आपल्या परिसरामध्ये गरीब गरजू पालकांच्या विद्यार्थ्यांसाठी एक मराठी माध्यमाची शाळा या ठिकाणी ओपन झाली आणि या शाळेमधून आजपर्यंत हजारो विद्यार्थी शिक्षण घेऊन बाहेर पडलेले आहेत. आज तुम्ही या आपल्या संस्थेमध्ये गेले 10 ते 12 वर्ष ज्ञान घेतलेलं आहे. प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण आपल्या संस्थेमध्ये, आपल्या शाळेमध्ये आपण पूर्ण केलेलं आहे. 10-12 दिवसामध्ये तुमची बोर्डाची परीक्षा सुरू होणार आहे. आयुष्यातील एक महत्त्वाचा टप्पा, या टप्प्याला तुम्ही सामोरे जाणार आहात आणि या टप्प्यानंतर अनेक टप्पे आपल्या समोर असणार आहेत. या सर्व टप्प्याला तो ग्रॅज्युएशनचा असेल किंवा नोकरी मिळवण्याचा असेल किंवा आणखीन लग्नाचा असेल, असे आणखी 4-5 टप्पे तुमच्या समोर आहेत. या टप्प्याला तुम्हाला अगदी धैर्याने सामोरं जायचं आहे. दहावीपर्यंतच्या शिक्षणासाठी किंवा येणाऱ्या परीक्षेसाठी आमच्या सर्व शिक्षकांनी अत्यंत चांगल्या प्रकारे आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे. आपल्या शाळेतील बरेच विद्यार्थी अत्यंत चांगले गुण मिळवणार आहेत. विशेषतः जे ब चे विद्यार्थी आहेत ते शाळेचे जे रेकॉर्ड आहे 95% हायेस्ट, ते सुद्धा ते मोडणार आहेत. त्याशिवाय आणखीन एक रेकॉर्ड जे आहे की आजपर्यंत आपल्या शाळेचा इयत्ता दहावीचा निकाल 100% कधी लागला नाही, तर ती एक अपेक्षा मी तुमच्या सर्वांच्याकडून व्यक्त करतो की तुम्ही दहावीला सर्वच विद्यार्थ्यांनी पास झालं पाहिजे. नुसतं पास होऊन चालणार नाही, तर चांगल्या गुणाने आपण सगळ्यांनी पास व्हावं. या सर्व परीक्षेसाठी किंवा भविष्यामध्ये तुम्हाला सामोरं जावं लागणाऱ्या गोष्टीसाठी आमच्या सर्व शिक्षकांनी, तुमच्या पालकांनी तुम्हाला चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन केलेलं आहे, तुमची चांगली तयारी करून घेतलेली आहे. ज्या ज्या काही सूचना शिक्षकांच्या मार्फत किंवा पालकांच्या मार्फत तुम्हाला मिळालेल्या आहेत त्यांची शिदोरी तुम्हाला आयुष्यभर पुरेल. याशिवाय दैनंदिन जीवनामध्ये सुद्धा तुम्हाला काही अनुभव आलेले असतील, या अनुभवाच्या आधारे सुद्धा आपल्याला पुढचं आयुष्य व्यतीत करायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, अजून तुम्ही बाहेर पडलेला नाहीत, म्हणजे शाळेच्या किंवा आपल्या परिसराच्या बाहेर पडलेला नाहीत. बाजारामध्ये तुम्ही ज्यावेळेला जाल शिक्षणासाठी म्हणा किंवा नोकरीसाठी, कॉम्पिटिशन भरपूर वाढलेलं आहे. 35% किंवा 40%, 50% याला काही जास्त किंमत उरलेली नाही. किंमत आहे परंतु जास्त किंमत नाही. आज आपलं जर नाणं खणखणीत असेल तर बाजारामध्ये आपल्याला किंमत असते. त्यामुळं तुम्ही दहावीनंतर आर्ट्सला जा, कॉमर्सला जा, सायन्सला जा, तुमच्या आवडीनुसार जा. मात्र मित्र जातोय म्हणून तुम्ही तिथे जायचं असं करू नका. आणि गेल्यानंतर तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये तुम्ही गेलेला असाल त्या क्षेत्रामध्ये मात्र चांगल्या प्रकारचं यश तुम्हाला मिळालं पाहिजे. मी आता सांगितल्याप्रमाणे 40 आणि 50% कोणी जास्त विचारत नाही. आपलं नाणं खणखणीत पाहिजे. जर आपलं नाणं खणखणीत असेल तर आपल्याला बाजारामध्ये किंमत आहे किंवा आपल्याला नोकरी सुद्धा लागू शकते. तर यासाठी सर्व शिक्षकांनी आपला जे गायडन्स केलेला आहे, लास्ट जे मार्गदर्शन केलेलं आहे, त्यानुसार आपण लक्ष द्या, अभ्यास करा चांगला. शेवटचे एक 5-7 दिवस बाकी आहेत, 8-10 दिवस बाकी आहेत. आरोग्याची काळजी घ्या. चांगल्या उमेदीनं, चांगल्या धैर्यानं या परीक्षा तुम्ही सामोरे जा, निश्चितपणे यश मिळेल. या परीक्षेनंतर सुद्धा अनेक परीक्षा आपल्याला द्यायच्या आहेत आणि या परीक्षा देत असताना किंवा जीवनामध्ये वाटचाल करत असताना त्याला अपयश सुद्धा येऊ शकतं. तर हे अपयश आलं तर त्यामध्ये आपण घाबरून जायची कारण नाही किंवा घाबरून जायचं नाही. अशी अनेक संकटं आपल्या बाह्य आयुष्यामध्ये येणार आहेत आणि त्या संकटाला आपण सामोरं जायला शिकलं पाहिजे. आज अपयश मिळालं तर उद्या आपल्याला यश मिळवता येईल, किंवा उद्या आपण ते यश मिळवूच, अशी एक जिद्द, महत्त्वाकांक्षा आपल्या मनामध्ये असली पाहिजे. आणि आज आपण पाहतोय कोणी कोणाचा नाही. आज जरी तुमचा मित्र असला तर तुमच्याबरोबर काही ठराविक वेळेसाठी आहे. ज्याचा खिसा गरम आहे किंवा ज्याच्या खिशामध्ये पैसा आहे त्याला आज फार मोठी व्हॅल्यू आहे. त्या व्हॅल्यू बरोबर आपल्यावरती केले किंवा झाले संस्कार किंवा आपण सुजाण, सुसंस्कृत, आदर्श नागरिक कसे आहोत याला सुद्धा फार मोठं महत्त्व आहे. तर या सर्व गुणांची गुण आपल्यामध्ये आपण अंगीकारले पाहिजेत, तरच आपण एक चांगलं आदर्श नागरिक म्हणून जगू. आपल्याला कल्पना आहे की आपल्या अवतीभोवती अनेक बऱ्या वाईट गोष्टी घडत असतात आणि या बऱ्या वाईट गोष्टीमधून ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्या आपल्याला शिकता आल्या पाहिजेत.
जर तुम्ही चांगलं केलं तर चांगलं होणार आहे, लक्षात घ्या. तुम्ही चांगला अभ्यास केला चांगलं होणार आहे. जर तुम्ही एखादी कृती वाईट करण्याचा प्रयत्न केला तर त्याचं ते वाईट फळ तुम्हाला भोगावं लागेल. त्यासाठी निश्चितपणे चांगलं कर्म करत राहा. विद्यार्थी दशेमध्ये मात्र तुम्हाला आता अभ्यास करायचा आहे, चांगलं यश संपादन करा. आम्ही तुमच्या सोबत आहोतच. तुम्हाला काही सहकार्य लागलं, काही मार्गदर्शन लागलं तर आमचे सर्व शिक्षक या ठिकाणी उपलब्ध आहेत, उपस्थित आहेत. तुम्ही केव्हाही या इकडं, चांगल्या प्रकारचं शिक्षण घ्या, चांगल्या प्रकारचे जी मूल्य आहेत, संस्कार मूल्य, ते तुम्ही अंगीकारा आणि आई वडिलांचं नाव, तुमचं नाव, शाळेचं नाव, किंबहुना आपल्या देशाचं नाव आपल्याला कसं उंच करता येईल यासाठी तुम्ही चांगले प्रयत्न करत राहा. निश्चितपणे जर आपण चांगल्या मार्गावरून, चांगल्या वाटेवरून जर जात असू तर चांगल्या प्रकारचं उत्तम असं यश आपल्या सर्वांना अगदी खात्रीशीर मिळवता येतं. हे सांगण्यासाठी एखाद्या बुवाची काही गरज नाही, आपल्यालाही कळतंय. तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार. मी जर चांगलं केलं तर चांगलं होणार आहे, मी जर वाईट केलं तर वाईट होणार आहे. चांगला अभ्यास केला चांगले मार्क्स मिळणार आहेत, कमी अभ्यास केला कमी मार्क्स मिळणार आहेत. त्यामुळं अशा प्रकारचे अनेकदा मार्गदर्शन आमच्या सर्व शिक्षकांच्या मार्फत किंवा माझ्यामार्फत तुम्हाला करण्यात आलेलं आहे. पुन्हा एकदा येणाऱ्या या परीक्षेसाठी संस्थेमार्फत, विद्यालयामार्फत, सर्व शिक्षकांच्या मार्फत तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. येणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्ही अगदी जिद्दीनं सामोरे जाऊन उत्तम असं यश मिळवाल अशी मी प्रार्थना व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा तुमच्या या परीक्षेसाठी आणि भावी आयुष्यासाठी विद्यालयामार्फत, शिक्षकांच्या मार्फत आणि संस्थेमार्फत तुम्हाला हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. आणि सांगितल्याप्रमाणे तुम्ही शाळेला एक भेट दिलीत, दोन पंखे की ज्याची आपल्याला गरज आहे, त्याबद्दल तुमचं परत एकदा मी मनस्वी कौतुक करतो. त्याशिवाय काही विद्यार्थ्यांनी ड्रेससुद्धा आणलेले आहेत. मी सांगितलं तुम्हाला की काही आपले गरीब विद्यार्थी असतात की त्यांना जे तुमचे काही ड्रेस आहेत त्यांचा पण आता शेवटचा दिवस आहे, त्यानंतर तुम्ही ते कधी वापरणार नाहीत, ते जर तुम्हाला देता आहे आलं तर तुम्ही ते धुवून आम्हाला द्या, आम्ही सुद्धा गरजू मुलांना ते देऊ. असे 4-5 ड्रेस माझ्याकडे आले आहेत, त्या मुलांना सुद्धा मी कुणी आणले जरा ड्रेस, जरा उभे राहा, उभे राहा जरा, ज्यांनी ड्रेस आणलेले आहेत या मुलांचं खास कौतुक, जरा टाळ्या वाजवून त्याचं आपण कौतुक करा. जिवंतपणे आपण आपलं एखादा अवयव दुसरा देऊ शकणार नाही, थोडंसं ते योग्य आहे, परंतु आपण मेल्यानंतर मात्र आपल्याला नेत्रदान करता येऊ शकतं किंवा आपल्याला शरीरदान करता येऊ शकतं. या मुलांनी देखील मी त्यांना काल तसं दोन्ही वर्गामध्ये मी आवाहन केलं, मात्र या 4-5 जणांनीच काय केलं, बाबा आपले कपडे आहेत ते कुठे भांडीवाल्याला देण्यापेक्षा जर कुणाला त्याचा उपयोग करता आला शाळेसाठी तर त्यांनी आणून दिला.
इतरांना मी आणखीन आवाहन करतो की तुम्हाला जर शक्य झालं आज, उद्या, परवा तुम्ही जर आणून दिलं तर चालेलच. ते घरामध्ये ते लादी पुसण्यासाठी वापरण्यापेक्षा किंवा भांडीवाल्याला देऊन एखादा ग्लास घेण्यापेक्षा जर कुणाच्या एखाद्या विद्यार्थ्याला जर तो उपयुक्त ठरला तर छानच होईल. या दृष्टिकोनातून ज्यांना शक्य असेल त्यांनी परत पुनश्च ते धुवून आणून द्यायला काही हरकत नाही. दोन्ही वर्ग शिक्षिका या ठिकाणी चव्हाण मॅडम आणि थोरात मॅडम यांनी आणि अगोदर पारवे मॅडम यांनी सुद्धा सर्व विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन केलं. त्यांचं मी या ठिकाणी कौतुक करतो. त्यांच्यासाठी अतिशय जगताप सहित आहेत आणि सर्व शिक्षक यांच्यासाठी सुद्धा सर्वांनी जरा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत.